चला हूँ मैं गली गली बहार की, बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह प्यार की, पुकार पा चला हूँ मैं.
नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर सक्रिय न्यूजच्या माध्यमातून आतापर्यंत क्वचितच अशा प्रकारचे काही वेगळ्या अँगलने आपण व्हिडिओ पाहिलेले असतील. बातम्या असतात, माहिती असती, विश्लेषण असतं, मात्र वेगळं काहीतरी सक्रिय न्यूजच्या प्रेक्षकांना घेण्यासाठी आपण आज तुमच्यासमोर आम्ही आलेलो आहोत. खरं तर मनुष्याला जीवन जगण्यासाठी अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन मूलभूत गरजा असाव्यात असं म्हटलं जातं, मात्र ते फक्त जिवंत राहण्यासाठी. मात्र जिवंत राहून स्वतःला समाधान मिळवण्यासाठी, इतरांनाही आनंद देण्यासाठी आणि नवीन कार्य करण्यासाठी किंवा आपलं जीवन जगत असताना आपल्यालाही काहीतरी ऊर्जा मिळावी याच्यासाठीही काहीतरी करणं गरजेचं असतं. आणि मग हे करण्यासाठी काय करायचे, तर स्वतःला समाधान मिळवण्यासाठी काही आवडी किंवा काही छंद जोपासावे लागतात. ज्याला आपले छंद जोपासता येतात ते नेहमी हसतमुख आणि प्रसन्नही राहतात. आपण याचे उदाहरणं कित्येक पाहतो. आणि असेच केजमध्ये एक व्यक्ती सहज, खरं तर आज एका वेगळ्या कामासाठी मी त्यांच्याकडे आलो होतो, मात्र बाहेरून मध्ये येतानाच एक सुंदर अशा प्रकारचा सुमधुर आवाज कानावर पडला आणि तो लगेच लक्षात आला की हा आवाज कुणाचा आहे. म्हणून ज्यांची आपण आज ज्यांच्याशी गप्पा मारणार आहोत त्यांना न माहीत होऊ देता मी रेकॉर्डिंग त्यांच्या गाण्याची केली आणि मध्ये एंट्री केली. आज आपण खरं तर त्यांच्या स्टुडिओमध्ये आहोत. स्टुडिओ या अर्थाने म्हणतोय मी की दिवसातल्या म्हणजे 24 तासांपैकी किमान 2 तास ते आपल्या आवडीसाठी आणि छंदासाठी देत आहेत. आणि आपल्याला माहिती असेल, समोर बसलेल्या व्यक्तीला केज तालुक्यात नव्हे बाहेर सुद्धा बहुतांशी ओळख आहे आणि ते आहेत सत्यवान उर्फ सतीश राऊत. मागच्या म्हणजे 1997 पासून केज शहरामध्ये ज्यावेळेस टीव्हीचं पदार्पण झालं त्यावेळेसपासून डिश नव्हते, त्या काळामध्ये मनोरंजन केजकरांना द्यायचं तर कुठल्या माध्यमातून, तर केजमध्ये सुरुवातीला केबल, अगदी केबलचं जाळं केजमध्ये ज्यांनी विणलं ते सत्यवान राऊत आज आपल्याबरोबर आहेत. आणि स्वतःला आपण नेहमी म्हणतो किंवा इतर आपल्याकडून अपेक्षा करतात की आपल्याला दुसऱ्याकडून आनंद मिळावा, आपण देतोही, मात्र स्वतःला आनंद मिळवण्यासाठी आपण जर बाहेरून अपेक्षा जास्त केली त्याच्यापेक्षा आपल्याला स्वतः आनंद मिळवण्यासाठी तो आनंद स्वतःला शोधावा लागतो. आणि तसाच आनंद शोधण्याचा प्रयत्न हा केजमध्ये सत्यवान राऊतकडून होतोय. आणि त्यांचं पाहून आपल्यासारखेही काही अशा स्वतःच्या आनंदासाठी खरं तर असा छंद आणि आवड नक्कीच जोपासतील अशी ही म्हणजे औपचारिक गप्पा आपण ऐकल्यानंतर नक्कीच अपेक्षा आहे. तर आज आपण आता प्रत्यक्ष सत्यवानशी या ठिकाणी बोलणार आहोत. खरं तर एवढं सुमधुर म्हणजे गीत गायन आपण फेसबुकवर किंवा इतर सोशल मीडियावर त्यांचं पाहतो, मात्र प्रत्यक्ष आज ते गात असताना पाहण्याचा योग आला आणि लागलीच आपल्याला माहीत झाले ते इतरांनाही सांगावं या अपेक्षेने आज सक्रिय न्यूजच्या माध्यमातून त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याशी मनमोकळे म्हणजे ते कशा प्रकारे छंद जोपासतायत आणि नेमकं एवढ्या कामाच्या म्हणजे बिझी असताना, काम असताना ते 1-2 तास कसे काढतायत. आपण नेहमी म्हणतो की वेळ नाही, वेळ नाही, मात्र स्वतःसाठी वेळ काढणं गरजेचं आहे आणि ते काढतायत आणि म्हणून आज आपण गप्पा मारूयात. चला तर मग, खरं तर सत्यवान, माझं एक दुसरं काम होतं, त्याच्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो, पण आवाज बाहेरून आला आणि म्हटलं आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये तो कैद करावा आणि आल्यानंतर मी जे पाहिलं किंवा जे ऐकलं ते अप्रतिम. यापूर्वीही मी पाहिलेलं आहे, परंतु एवढं म्हणजे सुंदर अशा प्रकारचं गायन आणि असा स्टुडिओ या ठिकाणी केला असेल अशी अपेक्षा नव्हती. तर मला एवढं विचारायचे की मागचे म्हणजे 97 पासून आपण या केज शहरामध्ये इतरांचं मनोरंजन करण्यासाठी केबलचं जाळं विणलेलं आहे, इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करताय, मात्र फक्त सत्यवान राऊत हे केबलचं कनेक्शन देत आहे एवढ्यापुरती ओळख आतापर्यंत आपली मर्यादित होते, परंतु हेही आपलं एक गुण आहे, हेही आपलं एक अंग आहे, हे खरं तर क्वचित लोकांना माहिती आहे. मग एवढा वेळ एवढा बिझी असताना नेमकं अशा प्रकारचं मनोरंजन स्वतःचं करून घेण्यासाठी आहे की याला काही व्यावसायिक टच आहे?
नाही, याला काही व्यावसायिक टच नाही आहे किंवा काही नाही आहे. हा फक्त एक आपण जेवढे काम करतो दिवसभर किंवा सगळ्या कामातून व्यापात असतो, ह्याच्यातून एक कुठतरी मनाला शांती लाभावी ह्या उद्देशाने फक्त ही मी प्रयत्न करतो. आणि ह्याला म्हणजे मी गाणे जे म्हणतो किंवा गाणे करतो हे काही कुठे मी काही करत नाही, म्हणजे कुठं दाखवत नाही जास्त किंवा काही नाही. हा फक्त माझा छंद आहे, मला आवडतो, त्या हिशोबाने मी हे करत राहतो.
ही आवड आहे, छंद आहे. मागच्या म्हणजे काही आत्ता नाही, याची खरं तर सुरुवात फार बऱ्याच दिवसापूर्वी झालेली असेल.
नाही,
साधारणतः कधीपासून हे आपण एवढं
हे मी ज्यावेळेस आपलं कोरोना लॉकडाऊन पडलं त्यावेळेसपासून मी जास्त ह्याच्यामध्ये पडलो, कारण की कोरोना पिरियडमध्ये काही काम नसायचं जास्त, बाहेर काही काम नसायचं, म्हणून एकाच जागेवर बसून राहायचो.
आणि त्यामुळं असं एक चालू केलं त्यावेळेसपासून.
म्हणजे पहा, कोरोना आला आणि कोरोनामध्ये जे काही माणसामध्ये सुप्त गुण होते ते बाहेर येण्यासाठी खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर वेळही मिळाला.
म्हणजे त्यावेळेस काही साधं साधं सुद्धा होतं आपलं. हां. हं. ते बाहेर आलं. हं. हं.
अनेकांनी लिखाण केलं, अनेकांनी चित्रकारिता केली, अनेकांनी काही वेगवेगळ्या मूव्हीज असतील किंवा वेगवेगळे साहित्य असेल ते पाहिलं, वाचन केलं. मात्र सत्यवानने त्या वेळेचा जो उपयोग केलेला आहे, खरं तर काही गुण जे असतात माणसामध्ये ते सुप्त अवस्थेत असतात, त्यांना कुठं प्लॅटफॉर्म मिळालेला नसतो किंवा तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. मात्र कोरोनामध्ये हा वेळ त्यांनी दिला. मला एवढं विचारायचं, काही आपण म्हणजे गाणी जे काही म्हणजे स्वतःच्या आनंदासाठी म्हणतायत ते काही रेकॉर्ड वगैरे काही गाणं केलेत का?
हं. मी रेकॉर्डिंग करून ठेवलेले आहे माझी त्यावेळेस. कोरोना पिरियडमधले पण गाण्याची काही रेकॉर्डिंग करून ठेवलेली आहे. काही ठराविक गाणे आहेत. असे भरपूर गाणे आहेत, पण मी काही ठराविक गाण्याचीच फक्त रेकॉर्डिंग केलेली आहे.
आता मागच्या काही दिवसांपूर्वी
आणि हां.
फेसबुकवर याच्यावर आम्ही पाहिलं. आता मी जसं पाहिलं तसं इतरांनाही पाहिलं असेल.
हं.
मग कुठं काही एखाद्या छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये याच्यामध्ये काही मनोरंजनाच्या दृष्टीने काही आपल्याला एक मित्र कंपनी किंवा नातेवाईक किंवा कुठं बोलावतायत का असं काही?
हो. नाही, असं काही नाही आहे. आणखीन तर काही नाही तसं. पण मी Facebookला वगैरे गाणे टाकायचो. पण तो Facebookला गाणे टाकत असताना ते कॉपीराईटचे प्रॉब्लेम यायला लागले. म्हणून त्यामुळं मी तिथं टाकायचं ते बंद केलं. आता मी कोणत्याच सोशल ह्याच्यावर मी गाणे माझे रेकॉर्डिंग टाकत नाही किंवा काय. मी माझं फक्तच इथंच फक्त आपला आनंद घेतो. जस्ट ह्याच्या ऑफिसमध्येच.
स्वतःच्या आनंदासाठी.
हं. हं.
मात्र आपण या ठिकाणी स्टुडिओ जर पाहिला, मी खरं तर ते तोही दाखवतो, पूर्ण जे काही म्हणजे गाणे म्हणण्यासाठी किंवा व्यवस्थित संगीतबद्ध होण्यासाठी ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व या ठिकाणी आहेत.
हं. हं.
मिक्सर असेल किंवा साऊंड सिस्टीम असेल, माईक असेल, हे सर्व सुसज्ज या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून सत्यवानच्या या स्टुडिओमध्ये आल्यानंतर जे छोटे मोठे गाण्याचा म्हणजे ज्यांना आवड आहे, छोटे मोठे कलाकार आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी आल्यावर म्हणजे आपणही आपल्यामध्ये काही जर सुप्त गुण असेल तर आपलाही या ठिकाणी प्रकट करावा अशी नक्कीच इच्छा होते.
हां.
मला एवढं विचारायचं की आता आपण स्वतःच्या आनंदासाठी हे घेताय, आता काहींना लिखाणाचा, काहीला वाचनाचा किंवा काहींना इतर काही वेगवेगळे छंद असतात. मात्र नेमकं म्हणजे ठराविक वेळ याच्यासाठी आपण देता का ज्यावेळी आपल्याला मोकळा वेळ असेल त्यावेळेस?
नाही, मी काय आहे, की मला संध्याकाळी वेळ असतो. शक्यतो दिवसा काही कामं असतात, कुठं जाणं असतं, फिरणं असतं. पण संध्याकाळी मात्र मी 6 नंतर एक 8:30 पर्यंत तरी मी कमी 2-2.5 तास तरी ह्यासाठी मी देतोच. माझा दररोजचा रियाज मी प्रत्येक वेगवेगळे गाणे असतील, कोण नवीन-नवीन गाणे वाटले, कुठलं आता हे गाणं आपण म्हणलं नाही, आपण हे गाण्याची प्रॅक्टिस करूयात.
म्हणजे
मग त्या गाण्याची प्रॅक्टिस मी 1-1, 2-2, 3-3 दिवस करतो असं.
2 ते 2.5 तास म्हणजे आपण साधारणतः दिवसभर काम केल्यानंतर घरी जाऊन आराम करण्याचा मानस प्रत्येकाचाच असतो.
हं.
मात्र आराम करण्यापूर्वी आपला जो छंद आहे तो जोपासण्याचा प्रयत्न सत्यवानकडून दररोज होतोय. आणि दुसरी एक गोष्ट मला विचारायची की आपण म्हणजे याच्यामध्ये हे जे आपण गाणे म्हणताय किंवा हे गायन करतात त्याच्यामध्ये काही टिपिकल कुठल्या म्हणजे याच पठडीचे किंवा नेमके कोणत्या म्हणजे संगीत कोणतं किंवा कुठल्या काळातले गाणे आपल्याला गायला आवडतात?
मी जे गाणे म्हणतो ते शक्यतो जास्त करून मोहम्मद रफी, किशोर कुमार, माझे जास्त आवडीचे म्हणजे येसुदास, यांचे जास्त मी गाणे म्हणलं जातो. आणि बरेचसे असे गाणे आहेत की ते आत्ता मी थोडेसे आता आपल्या जसं 90चा काळ आहे पुढचा, त्या वेळेचे गाणे आता थोडेसे जरा प्रॅक्टिसमध्ये घ्यायला चालू केलं आहे.
म्हणजे आपण पाहतो साधारणतः खरं तर 1990 ह्या काळातले एक थोडेसे गाणे आजही लोक गातात, ऐकतात आणि आवड आहे.
हां. हं, हं. हां.
आता नवीन जे गाणे आलेले आहेत 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस चालतात आणि ते कुठं कालबाह्य होतात आणि नंतर पुन्हा ते आपल्याला ऐकायला सुद्धा मिळत नाही.
हां.
मात्र 1990च्या अगोदर येसुदास असेल किंवा मोहम्मद रफी असतील, हा तो जो काळ आहे त्या काळातलं जे संगीत आहे किंवा रचना आहे ती आणखीही तरुण पिढी जरी असली तरी त्यांच्यापर्यंत पर्क्युलेट होण्याचं काम सुरू आहे.
हं. हो.
आणि त्याच धर्तीवरचे याच्यामध्ये काही मराठी गाणी किंवा मग लोकसंगीत?
मराठी मराठी आहे थोडे, पण मी जास्त एवढं मराठीच मी नाही जास्त प्रॅक्टिस केली. मी जास्त करून हिंदी गाण्याचे जे जुने गाणे आहेत, जे की आजही लोकं गुणगुणतात. आपण आज जरी ती गाणे म्हणलो, आपलं जरी उद्या आपलं कुणी गाणं म्हणलं, तर ते ऐकायला त्यांना बरं वाटावं, अशा उद्देशाने मी गाणे मी पण निवडतो. असे कोणतेही गाणे निवडत नाही.
साधारणतः म्हणजे दररोज आता 2 ते 2.5 तास द्यायचे, म्हणजे काम लवकर उरकावं किंवा आपलं म्हणजे असं कधी होतं का की आज वेळ मिळाला नाही आणि मग आपलं हे राहून गेलं, आपला छंद जोपासायचा राहून गेला, मग नेमकं त्या दिवशी
हं. हां, होतं ना. हो, होतं तसं पण. मग त्या होतं ना त्या दिवशी कुठे मी कधी गावाला गेलो असेल किंवा गावाहून यायला कधी उशीर झाला असेल किंवा एखाद्या दिवशी कधी कामच वाढलं असेल, असं होतं. पण त्याचा जो वेळ भेटला नव्हता त्या दिवशी, तर असं वाटतं त्या दिवशी आता काहीतरी चुकलंय आणि चला आता हे उद्याच्याला आपल्याला ह्याचं आता पूर्ण करावं लागतंय.
हा काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं
म्हणजे असं एक मनाला ठरवून पण मी असं बसतो.
म्हणजे
असं काही मी प्रेशर घेऊन बसत नाही. मला आनंद वाटतो ज्या दिवशी फ्रेश ज्या दिवशी मला खूप भयानक टेन्शन असेल किंवा मानसिक ताण असेल कोणत्या दिवशी, तर त्या दिवशी मात्र मी 100% मात्र गाणे गातोच.
बरं, नेमकं आपण सोशल मीडियावर काही अंशी म्हणजे फार सोशल मीडियावर तुम्ही टाकत नाही असं मला दिसतंय, मात्र जेवढं काही सोशल मीडियावर म्हणजे फेसबुकवर याच्यावर आहे ते ऐकून कॉमेंट्स अनेकांच्या मित्रांच्या याच्या कशा आलेल्या आहेत?
हं. नाही टाकत. हां. हं. येतात ना भरपूर चांगल्या चांगल्या, अप्रतिम, बेस्ट, चांगलं गातो, असे बरेचसे अशा चांगल्या चांगल्या कॉमेंट. असं काही मायनस निगेटिव्ह अशा कोणत्या कॉमेंट्स आल्या नाही.
काही सुधारणावादी किंवा असे गाणे गा, हे गाणं गा, असं काही म्हणजे प्रेक्षकांची काही म्हणजे फरमाईश जी असते अशा?
सगळ्या पॉझिटिव्ह. नाही, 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 फरमाईश तशी नाही आली. फक्त मध्येच फक्त आमचे मित्र ठोंबरे साहेब आहेत ना, त्यांच्या इथं मात्र त्यांचा आईचा वाढदिवस साजरा केला होता आत्ता मागे. त्यावेळेस मात्र त्यांनी मला तिथं बोलवलं होतं की तू इथं आमच्या आईच्या कार्यक्रमा दिवशी तू गाणे गायचे. तर मी त्या दिवशी मात्र तिथं मी एक ते मला पहिलाच दिवस माझा असा की मी बाहेर असं कुठं स्टेजवर असं शो केल्यासारखं केलं मी त्या दिवशी.
म्हणजे शो म्हणजे त्या दिवशी म्हणजे किती तास कार्यक्रम केला?
आणि हां, हां.
म्हणजे एकटेच कार्यक्रम आपण करता, म्हणजे साधारण किती तास त्या ठिकाणी मनोरंजन केलं?
हां, एकटाच होतो. हां, हां. तिथं 2 तास झाले तिथं बी. 2-2.5 तास झाले तिथं पण गेले.
पहा, म्हणजे लक्षात घ्या की एक स्वतःच्या समाधानासाठी जे काही आपण सत्यवान करतोय, व्यावसायिक दृष्टिकोनातून सुद्धा आता 2 तास 3 तास सुद्धा इंडिपेंडंट हे गाणे गाऊ शकतात, मात्र व्यावसायिकता म्हणून नाही, मात्र स्वतःच्या समाधानासाठी.
हां. नाही, नाही. समाधान.
आणि मग त्यांचे जे मित्र कंपनी आहेत ते नक्कीच त्यांना या ठिकाणी खरं तर आता आपल्याला ऑफर देतील, ते डिमांड करतील, कारण एवढे अप्रतिम आणि सुंदर आपल्या केजसारखे.
हं. हं.
याच्यापूर्वी काही याची ट्रेनिंग वगैरे काही कुठं?
नाही, नाही. मी काही कुठं अशी ट्रेनिंग घेतलेली नाही किंवा काही नाही. मी फक्त कोरोना पिरियड लॉकडाऊनपासूनच मी थोडंसं आता म्हणलं काहीच काम नाही आणि थोडंसं मी त्यावेळेस अभंग गायचो. म्हणजे एक मला तो कानडा राजा पंढरीचा. तर त्याची मी अशी प्रॅक्टिस करत, करत गेलो. तर ते झालं. ते झाल्यानंतर पुन्हा मग जुने गाणे मग त्यामध्ये घेतले मी. त्यामध्ये मला मोहम्मद रफीचं पहिलं गाणं घेतलं मी ते. ते मैं कहीं कवी ना बन जाऊं. मग असे काही काही गाणे एक, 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 एक असे घेत राहत ते वाढत गेले. म्हणजे आता मोहम्मद रफीचे गाणे नाही म्हणलं माझे 40-50च्या पुढे गेला आकडा गेला असेल मोहम्मद रफीच्या गाण्याचा.
म्हणजे आता आता आपण चर्चा करतोय तर आता म्हणजे आता एखादं आपल्या प्रेक्षकांसाठी एखादं गाणं असं जर थोडंसं त्याचं एखादं कडवं जर आपण म्हटलं तर थोडंसं लाईव्हमध्ये
हां, हां. हां. हं. हो. चालतंय ना.
म्हणजे लोकांनाही की प्रेक्षकांनाही कळेल की सध्या कशा प्रकारे मनोरंजन शोधण्याचा हा प्रयत्न आहे.
हं. छू लेने दो नाजुक होठों को, कुछ और नहीं है जाम है ये. छू लेने दो नाजुक होठों को, कुछ और नहीं है जाम है ये. कुदरत ने जो हमको बख्शा है वो सबसे हसी इनाम है ये. छू लेने दो नाजुक होठों को. शर्मा के न यूं ही खो देना रंगीन जवानी की घड़ियां.
शर्मा के न यूं ही खो देना रंगीन जवानी की घड़ियां, बेताब धड़कते सीनों का अरमान भरा पैगाम है ये, छू लेने दो नाजुक होठों को.
आपण सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी गीत ऐकले. असे कित्येक गीत सत्यवान अगदी सहजरित्या या ठिकाणी सादर करतायत आणि त्यांच्या या स्टुडिओमध्ये ते म्हणतायत. मात्र सर्व कामाचा व्याप सांभाळून आपला छंद जोपासतायत आणि आपल्या केजसारख्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची म्हणजे प्रॅक्टिसची किंवा जी काही ट्रेनिंग असते ते कसल्याही प्रकारची सुविधा नसताना फक्त कोरोनाच्या काळामध्ये ऐकून आणि प्रॅक्टिस करून अशा प्रकारे एक नावाजलेल्या गायकाप्रमाणे ते आज गीत म्हणतायत आणि इतरांनाही आणि स्वतःलाही आनंद मिळवण्याचा, आनंद देण्याचा प्रयत्न करतायत. सक्रिय न्यूजशी आपण बोललात, वेळ दिला, त्याबद्दल सक्रिय न्यूजच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
ओके. देखने को मैं क्या हर दर्पण तरसा करता है, जो तुलसी के बिरवा को हर आंगन तरसा करता है, हर आंगन तरसा करता है. अंग अंग तेरा रस की गंगा, ओ ओ ओ ओ. अंग अंग तेरा रस की गंगा, रूप का वो सागर होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा.